बीडमधलं वातावरण पेटलेलं आहे.
धनंजय मुंडेचा राजीनामा.
अद्यापही जो मुख्य आरोपी आहे, ज्याच्यावर सातत्यानं आरोप होत आहेत, टीका होते, तो वाल्मिक कराड अद्यापही फरार आहे. सरकारचा
हे हे कशासाठी आणि हे कोणासाठी सगळं चाललंय हा देखील एक प्रश्न येतो ना. कोणाला सरकार वाचवतंय आणि कशाला सरकार वाचवतंय? काय नक्की सरकारची अडचण होणार आहे जर वाचवलं नाही याच्यात तर?
मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात निवेदन केलं, आठ दहा दिवस त्यालाही ओळखले, मात्र अद्यापही.
आठ दहा दिवस काय दोन आठवडे झालेत आता, पण अद्याप कुठेही काही कारवाई दिसत नाही. अं, बीड पूर्ण जिल्हा आपण पाहतोय संतप्त झालेला आहे, अस्थिर आहे आणि एक, अं, मनामध्ये शं-, शं-, शंका आहेच की नक्की हे सरकार कोणाचं आहे.
कल्याणमध्ये कल्याणमध्ये जर बघितलं तर लहान मुलीवर अत्याचार झालेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता हेच तर मी सांगतो ना, सरकार सुट्टीवर गेलंय का?
बीडची जर स्थिती पाहायला गेली तर प्रामुख्यानं बिहारसारखी अवस्था बीडमध्ये झाली असं सत्ताधारी आमदारच बोलू लागलेले आहेत, याकडे कसं बघताय?
तुम्ही बीडसाठी आणि परभणीसाठी खरोखर हाऊसमध्ये जे दस साहेबांनी असेल किंवा आव्हाड साहेबांनी असेल भाषण केलं ते ऐका, त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते ऐका. त्या मिनिटाला मला वाटलं होतं की मुख्यमंत्री काहीतरी कारवाई करतील, पण अद्याप कुठेही काही कारवाई झालेली नाहीये. नक्की सरकार कोणाला घाबरतं, कशासाठी हे सगळं लपाछुपी चालली आहे, ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे की सरकार सुट्टीवर गेलंय.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल तर प्राजक्ता माळी यांच्यासारखे सत्ताधारीच पक्षामधल्या आमदारांनी जे वक्तव्य केलं त्यामुळे.
मुंबईच्या दृष्टीनं प्रश्न, मुंबईत गेल्या काही दिवसांपासून
मला त्याच्यात जायचं नाही, मला वाटतं त्याच्यात अजून मला, मी तरी पूर्ण ती बातमी पाहिलेली नाही म्हणून मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
मुंबई मुंबईत प्रामुख्यानं मुंबईच्या ज्या पद्धतीनं प्रदूषण झालेलं आहे या बाबतीत महानगरपालिका रोज सातत्यानं रस्ते धुणं असेल किंवा वॉटर च्या माध्यमातून काम होत असेल,
सगळं जे काही वॉटर स्प्रिंकलर किंवा रस्ते धुण्याचं काम आहे ना, ते परत प्रेशर टाकते पाण्यावर, जिथे बिल्डरांवर कारवाई व्हायला पाहिजे ती अजून झाली नाहीये. आणि हेच जे मी मागचे जे मिंदे सरकार होतं, जे बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचं होतं, तसंच हे भाजपचं सरकार आहे का की काहीतरी वेगळं आहे, हे भाजपने दाखवणं आम्हाला गरजेचं आहे.
यालाच धरून एक प्रश्न आदित्यजी, आठ टक्क्यांनी पाणी वाढीवरती अ, जे दर आहेत ते वाढणार आहेत, त्यामुळे अशा
हां पाणीपट्टी
एस टीचे दर वाढणार आहेत, पाण्याचे व-, दर वाढणार आहेत, बी एस टीचे दरवाढीसाठी प्रस्ताव गेलेला आहे मला वाटतं. त्याच बाजूने आपण पाहतोय, अ, जी एस टीचा जो काही मार आहे तो चालूच आहे. पॉपकॉर्नवर तर जी एस टी किती लागलं?
अठरा टक्के.
अठरा टक्के. कॅरमलाइज असेल तर किती लागतं? हा सगळा घोळ एकंदर आणि दुसऱ्या बाजूला रुपया जो पडतोय हे पाहून नक्की सामान्य माणसांनी जायचं तरी कुठे, हा एक विचार मनामध्ये येतोच.
त्या
पण हे सगळं होत असताना आपण पाहताय की आज देखील या देशामध्ये भाजप ह्या विषयावर चर्चाच करायला तयार नाहीये. दिल्लीमध्ये असेल, बिहारमध्ये असेल, कुठे तर निवडणुका येतील, आता तिथे परत, अ, भलतं काहीतरी काढतील, रोहिंग्या आलेत आणि बांगलादेशी आलेत. पण मूळ गु-, मुद्दा जो आहे की जे सामान्य नागरिक महागाईनी आपण पाहतोय, बेरोजगारी आहे, महागाई आहे, त्याच्याखाली दबलेला आहे, त्याच्याबद्दल कोण काय बोलतंय
त्यालाच धरून जे लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले होते तर या टॅक्सेसच्या माध्यमातून वसूल केले जात आहेत का?
आणि एकवीसशे कधी होणार?